अध्यक्ष महोदय ऑटो रिक्षा टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांची योग्यता प्रमाणपत्र नूतनी विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये पन्नास एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत अध्यक्ष महोदय प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयाचा विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ही रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे येणाऱ्या काळामध्ये हे पन्नास रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय ऑटो रिक्षा टॅक्सी संग, चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहन चालक वाहन संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदन प्राप्त

करण्याचा निर्णय होता म्हणजे आमेश येईपर्यंत याला स्थगित